श्रीराम. सिंह राशीसाठी अष्टम स्थानातून शनीचं गोचर चालू आहे आणि हा एक विपरीत राजयोग आहे. यामध्ये आता शनीचा जे गोचर आहे ते वक्री झालेलं आहे आणि पुढील 139 दिवसांसाठी ते असेल. जेव्हा हा शनी वक्री स्थितीमध्ये असतो की नाही, त्यावेळेस त्याची फळे अत्यंत बलवान होतात. पण एक चांगली बाब इथं सिंह राशीसाठी आहे, ती म्हणजे हा शनी वक्री झालेला आहे, पण तो गुरुच्या केंद्रयोगात वक्री झालेला आहे. त्यामुळे गुरु आणि शनी यांचा केंद्रयोग तयार झालेला आहे. गुरुणा सह सन्निष्ठः शनिर्भवति कल्यदः यत्र योगः शुभे प्राप्तः तत्र सिद्धी सुनिश्चितम. ज्यावेळेस शनी आणि गुरु एकमेकांच्या केंद्रात येतात ना, तेव्हा शनी हा शुभफलदायक होत असतो. शुभग्रहांशी योग बनला तर निश्चितच सिद्धी पण मिळते, यश आणि स्थैर्यही प्राप्त होते. थोडक्यात कार्यसिद्धी मिळत राहते. सिंह राशीसाठी हे गुरु शनी केंद्र योग एक रूपक यश, स्थिरता व कर्मसिद्धीचे फळ देऊ शकतात. विशेषतः तुमची मानसिक प्रगल्भता फार सुधारलेली दिसेल. आता याचा प्रभाव फार व्यापक असतो. अष्टम भाव म्हणजे मित्रांनो आश्चर्य, वारसा, गूढशक्ती, अचानक होणारे बदल यांचा भाव आहे. आणि शनी हा कर्म, विलंब, स्थैर्य व कठोर परीक्षांचा ग्रह आहे. आणि वक्री शनी या भावात आल्याने याचे फायदे आणि आव्हाने दोन्हीही आपल्याकडे येतात. मग याची सकारात्मक फळे काय असतील? सर्वप्रथम मजबूत मानसिक आणि आध्यात्मिक शिस्तही आपल्यामध्ये येणार आहे. कारण की शनी अष्टमात वक्री असताना जातकाला आत्मपरीक्षण, साधना, मौन, आत्मसंवाद याकडे तो वळवत नेतो. राजयोगासारखे सदृश्य अनुभव येतात. आपण जर योग साधना, सेवा आणि संयम ठेवला ना, तर खूप छान आनंदी वातावरण तुमच्या मनामध्ये तयार होईल. गुप्तधन, वारसा आणि विमा यांचे पण लाभ होतात. काही इनहेरिटन्स किंवा LICचे क्लेम, विमा, गुंतवणुकीतून अचानक लाभही तुम्हाला होऊ शकतात. काही वेळेस कोर्ट केसमधूनही लाभ होऊ शकतो. संशोधन असेल, ज्योतिष असेल, मनोविज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये गूढ ज्ञानही मिळते. काही गुपित बातम्यासुद्धा आपल्याला कळतात. गूढ गोष्टींचा अभ्यास करताना खोल जाऊन शास्त्रीय किंवा आध्यात्मिक गूढ उलगडण्याची क्षमता आपली वाढत असते. सावधगिरी पण आपण ठेवली पाहिजे ना. थोडा शारीरिक त्रास किंवा अपघात योगही होऊ शकतो. अचानक आजार किंवा मज्जासंस्थेशी संबंधित आजार, काही विटॅमिनची डिफिशियन्सी असं पण होऊ शकतं.
मूळ त्रिकोणामध्ये कोणी शत्रुग्रह आला ना तर गाडी चालवताना किंवा प्रवास करताना अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे आणि तेच आता सिंह राशीसाठी झालेलं आहे. मानसिक दबाव, भीती, चिंता ह्या गोष्टीपासून तुम्ही थोडं लांब राहणं गरजेचं आहे. कर्मभावावरती शनीची मित्रांनो तिसरी दृष्टी आहे आणि तो वक्री शनी आहे. मग काय होतं, ऑफिसमध्ये काही गुप्त विरोधक असतात, ते तुम्हाला त्रास देऊ शकतात किंवा बॉसची नाराजगी असते किंवा तुमचं प्रमोशन विलंब होऊ शकतो, मधूनच काम थांबले जाणे किंवा प्रोजेक्ट्समध्ये तुमचे डील जे असतात ना ते लांबणीवर पडतात. आणि टेक्नॉलॉजीमध्ये मग अचानक तुम्ही काही काम करत असाल तर तुमचं कम्प्युटर्स बंद पडणे, मोबाईलला काही प्रॉब्लेम्स येणे, अशा टेक्निकल्स प्रॉब्लेममुळे तुमचे काम जे आहे ते लांबणीवर पडतात. दहाव्या भावावर जी शनीची दृष्टी आली की नाही त्याच्यामध्ये शनीकडून एकच तुम्हाला अपेक्षित आहे की ते तुम्ही कामात सातत्य ठेवावे. विलंब तो करणारच आहे पण तो यशही देणार आहे, फक्त तो तुमची परीक्षा बघत असतो. खर्चावर नियंत्रण मात्र नक्की पाहिजे बरं का, तरच तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळेल, कारण की वक्री शनीची दृष्टी धनस्थानावर आहे आणि बोलण्यामध्ये तुम्हाला कटुता टाळली पाहिजे, त्यामुळं काय होईल, घरामध्ये तणाव निर्माण होणार नाही. आणि पाचव्या भावावर पण दृष्टी आलेली आहे या वक्री शनीची, पण एक चांगली गोष्ट आहे, तिथंच गुरुची पण दृष्टी आहे. संततीशी मतभेद जरी झाले की नाही तरी सुद्धा ते निवळले जातील. फक्त हां, काळजी घ्या, शेअर बाजार असेल किंवा क्रिप्टो करन्सी असेल याच्यामध्ये तुमचं गुप्तपणे नुकसान होऊ शकतं. कोणत्याही तुम्हाला लालच तयार करणाऱ्या गोष्टी असतात, प्रलोभन तयार करणाऱ्या गोष्टी असतात, ह्याच्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे. यासाठी तुम्ही मित्रांनो शनिदेवाचा बीजमंत्र जापही करू शकता. हे पारंपरिक शास्त्रामध्येच सांगितलेलं आहे. मंगळवारी किंवा शनिवारी आपण काळ्या वस्त्रधारी गरिबास अन्नदानही करू शकता किंवा घराजवळ तुमच्या किंवा घरामध्ये एखादं शिवलिंग असेल तर तिथं जल अभिषेक पण करू शकता. शनीच्या वक्री काळात सत्य बोलणे, पारदर्शक व्यवहार आणि संयम राखणे हेच गरजेचं असतं. काय टाळलं पाहिजे? शॉर्टकटमध्ये काम करण्याची जी वृत्ती असते की नाही ती टाळली पाहिजे आणि त्यातून काही लाभ मिळावं ही सुद्धा वृत्ती टाळली पाहिजे. मग ती नोकरी बाबतीत असेल किंवा गुंतवणूक बाबतीत असेल. गुप्त प्रेमसंबंध किंवा चुकीच्या इच्छापूर्तीचे मार्ग हे पण टाळले पाहिजेत, नाहीतर अंगलट येतील. वरिष्ठांविषयी तक्रार करणे किंवा वाद निर्माण करणे हे सुद्धा टाळलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, सिंह राशीसाठी हा वक्री शनी आहे ना, तो फायदेशीर आहे, पण काही शिस्त आपल्या मनामध्ये आणि रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लागतात, हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. का होतं की मित्रांनो, गुरु आणि शनीचा केंद्रयोग जो आहे तो तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवत राहतो, पण आपल्या मनामध्ये तशीच सात्विक बुद्धी पण पाहिजे.
म्हणजे हा काळ खऱ्या अर्थानं अंतर्मुख करणारा आहे, कारण की वक्री शनी सध्या तुमच्या अष्टम भावात आहे आणि गुरुची शुभदृष्टी तुमच्या पंचम भावावर पडत आहे. त्यामुळे अष्टमातला शनी हा नेहमी भीती निर्माण करतो, कारण तो अचानकपणे आयुष्यात खोल उतार टाकतो. पण शनी वक्री असताना तो तुमच्या आतल्या विश्वासावर, भावविश्वासावर, आतल्या कर्मांवर कामही करतो. आणि म्हणूनच सिंह राशीसाठी हा काळ स्वतःला समजून घेण्याचा आणि माझा अहंकार कुठे अनावश्यक आहे हे शोधण्याचा. पण यात सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे तो गुरुचा. गुरु टाकतोय पंचम भावावर दृष्टी, म्हणजे बुद्धी, क्रिएटिव्हिटी, संतती आणि वैचारिक दृष्टिकोन या सर्व क्षेत्रात एक सकारात्मक किरणही मिळेल. कधी वाटेल की आयुष्य भावनिकदृष्ट्या अस्थिर झाले, पण त्या अस्थिरतेतून एक सृजनात्मक जन्म घेतो आहे. आणि हाच तो काळ आहे अध्यात्मचिंतन, लेखन आणि संतानप्राप्तीसाठी प्रार्थना करण्याचा. शनी अष्टमात तुम्हाला मित्रांनो एकांतात नेतो आणि गुरु पंचमातून सांगतो, या एकांतात एक नवा विचार जन्माला घाल, म्हणजे तुझं कल्याण होईल. शनी अष्टम भावात असलेली वक्री स्थिती ही तुम्हाला गूढता, अज्ञात जग आणि कर्मधर्म संकेताच्या बाजूकडे खेचते. पण गुरुची पंचम दृष्टी तुम्हाला या गूढतेत दिशा देते. कुठली दिशा? संस्कृतीची, विधीची, ज्ञानाची आणि सात्विकतेची. म्हणून मित्रांनो, सिंह राशीला असं सांगावंसं वाटतं, हा काळ अडथळ्यांचा आहे, पण त्याच अडथळ्यातून तुमच्या बुद्धीचं नवसंस्कारही होणार आहे. शनी तुम्हाला खोल खणतोय आणि गुरु तिथे बीज टाकतोय. हा काळ आहे मौन साधना, जप आणि कर्मसंशोधन करण्याचाच काळ आहे. आणि ह्यासाठी मित्रांनो, शनीचा एक पारंपरिक जप तो सर्वांना माहीत आहे. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामी शनैश्चरम. शनिदेवाचे स्मरण केल्यास अष्टमातील संकट जे असतं ते सौम्य होतं. म्हणून मला सिंह राशीसाठी निष्कर्ष असा सांगू वाटतो की मनःशक्ती आणि सहनशीलता वाढवण्याची ही वेळ आहे. चिंतन, संशोधन, संयम यानेच प्रगती होत असते. गुरु आणि शनी यांचा केंद्रात निर्माण झालेला योग आपल्या जीवनात कठोर अनुभव देतो, पण त्याचवेळी त्यातून ज्ञान, प्रगल्भता आणि खरे यश देखील जन्माला येत असते.
म्हणून हा काळ काहीसा धीम्या गतीचा असेल, पण संयम आणि सद्वर्तन हीच तुमची खरी ताकद ठरणार आहे आणि शनीला तेच आवडतं. कर्मावर श्रद्धा ठेवा, कारण शनीच्या परीक्षणानंतरच गुरुची कृपा स्थायिक होत असते आपल्या अंतर्मनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, श्रम, शांती आणि श्रद्धा या त्रिकोणातूनच भाग्याचे दार उघडते. आपण सर्वांनी या संधीचा उपयोग करून घेतला तर हा कालखंड आपल्याला दीर्घकालीन स्थैर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती देऊ शकतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.